लोकांचं असं म्हणणं आहे की बाबा तुझा नवरा आता तुझ्याकडे न येता म्हणजे तुझ्या पैशाकडे म्हण किंवा तुझ्या काय याच्याकडे मागं आलेला आहे, काय म्हणतो त्याला, सक्सेस, असं माझ्या कॉमेंट्स होत्या मला. तसं मला असं महत्त्वाचं वाटत नाही तुमच्या कॉमेंट्सला रिप्लाय देणं, कारण मी आधी पण सांगितलेलं आहे की ज्यांच्या नजरेत मी चुकीची असेल तर मी कितीही पुरावे त्यांना दिले तर ते मला चूकच बोलणार आहे, बरोबर बोलणार नाही आहे.
ते आपण गरम येणं विचार करत जाऊ, ते थंड यानं विचार करून जर दोघांचे सल्ला एकमेकाला घेऊन जर ॲडजस्टमेंट केलं तर आपण लय कुठच्या कुठं जाऊ शकतो. हे कॅमेऱ्यासमोर सांगू राहिलो तुले, पहिली सांगितलं.
हां, म्हणजे तुमचं म्हणणं आहे की मी तुमचं ऐकत नाही.
ऐकायचं नाही आहे विषय, सांगू राहिलो मी तिले.
हां. हां.
दोघांच्या सहमतीनं सल्ल्यानं जर चाललं तुला की अजून चेंजेस होऊ शकते.
माझा नवरा ना माझी प्रसिद्धी आणि माझे पैसे बघून माझ्याकडे पळत आलेला आहे असं काही जणांचं म्हणणं आहे. लवकरच आमचा तमाशा वाजणार आहे, आम्ही भांडणार आहे, हे होणार आहे, असं तसं सर्वांचं मत आहे. तर त्या लोकांना मला एकच सांगायचं आहे, आज ना माझ्या नवऱ्याने मला भरपूर एन्जॉय करून दिला, माझ्या मुलांना मला भरपूर असा आनंद दिलेला आहे ज्याची मला अपेक्षा होती. आणि माझे मुलं जर आनंदी आहे ना तर मी पण आनंदी आहे. त्याने हॉटेल्स, त्याच्यानंतर जिथं जिथं किड्स गेम झोन असतात तिथं तिथं खेळायला नेलेलं आहे आणि हो, त्याचे पैसे त्याने स्वतः पे केलेले आहेत. Hi friends, welcome back to my channel. कसे आहे तुम्ही? I hope तुम्ही मस्त आणि मजेत असणार आहे. मी सुद्धा मस्त आणि मजेत आहे आणि खूप दिवसानंतर ब्लॉगिंगला सुरुवात करत आहे. म्हणजे आहेत पण असं सकाळच्या वेळेस कधीच हे केलं नाही आणि सध्या यूट्यूबला म्हणजे फक्त व्हिडिओ पोस्ट करत आहे आणि जास्त फोकस तुम्हाला माहिती आहे माझ्या प्रमोशनकडेच माझं असतं. तर मला काही लोकांच्या प्रश्नाचं उत्तर पण द्यायचं आहे. मान्य आहे की मी माझ्या नवऱ्याला बोलते, हे जे वाक्य आहे हे भरपूर लोकांना खटकते की मी त्याला बोलते, मी त्याला अशी करते तशी करते. तर कोणत्याही स्त्रीला तुम्हाला मला एक सांगायचं आहे, कोणतीही स्त्री नवऱ्याला जर बोलत असेल ना तर त्याच्या मागं तिची एक शुद्ध भावना असते की निदान याला घरात बोललो तर हा सुधरत नाही, परंतु चार लोकांना जर माहिती पडलं तर हा त्या लाजीकाजीनं तरी सुधारणार आणि मुलांकडे आणि संसाराकडे लक्ष देणार. मी स्टेबल आहे हे तुम्हाला पण माहिती आहे, मला पण माहिती आहे, परंतु काही लोकांचं असं म्हणणं आहे की बाबा तुझा नवरा आता तुझ्याकडे न येता म्हणजे तुझ्या पैशाकडे म्हण किंवा तुझ्या काय याच्याकडे मागं आलेला आहे, काय म्हणतो त्याला, सक्सेस, असं माझ्या कॉमेंट्स होत्या मला. तसं मला असं महत्त्वाचं वाटत नाही तुमच्या कॉमेंट्सला रिप्लाय देणं, कारण मी आधी पण सांगितलेलं आहे की ज्यांच्या नजरेत मी चुकीची असेल तर मी कितीही पुरावे त्यांना दिले तर ते मला चूकच बोलणार आहे, बरोबर बोलणार नाही आहे. परंतु मला असं वाटतं की तुमच्या प्रश्नाचं उत्तर देणं गरजेचं आहे आणि म्हणूनच आजचा ब्लॉग मी करत आहे. तर मला असं वाटतं या प्रश्नाचं उत्तर मी दिल्यापेक्षा जर ते का बरं आले हे त्यांच्या तोंडून जर तुम्ही ऐकलं तर जास्त बेटर होईल असं मला वाटते. आणि मी काही त्यांना शिकवलेलं नाही आहे की तुम्ही असं बोला की तसं बोला. तुम्हाला माहिती आहे आपण डायरेक्ट कॅमेरा चालू करून देत असतो. तो असो, तर सुरुवात झालेली आहे ते पण, आणि ते पण दाखवणार आणि त्यांना पण त्याचं मत मांडायला लावणार आहे मी. तर सुरुवात झालेली आहे सकाळी सकाळी प्लिक्सपासून, म्हणजे प्लिक्सचं सध्या प्रमोशन घेतलेलं आहे मी 1 वर्षासाठी. तर सकाळी सकाळी त्यांचे प्रोडक्ट आलेले आहेत आणि दिवसाची सुरुवात माझी होती. स्वरा आणि स्वराज दोघं पण स्कूलला गेलेले आहेत आणि माझी सुरुवात झालेली आहे प्रमोशन साठी पासून. म्हणजे माझं मग ठरतं की मला आज कोणता व्हिडिओ शूट करायचा आहे, स्क्रिप्ट काढावं लागतं, शूट करावं लागतं, त्याच्यामुळं माझे व्हिडिओ वेळेवर येत नाहीत. ठीक आहे, तर आजचा हा व्हिडिओ किती तारखेला शूट करते मी, किती तारीख आहे वा आजची? हां, 2 डिसेंबर. म्हणजे मला लक्षात राहते की हा व्हिडिओ कितीचा आहे. तर आजची तारीख आहे 2 डिसेंबर. सुरुवात झालेली आहे आपल्याला सकाळी सकाळी पार्सल रिसीव्ह झाले. बघा, पार्सल मला रिसीव्ह झालेला आहे आणि यांना मी आता माझा शूट घ्यायला लावतो, कारण आजचा शूट यांनाच घ्यावा लागणार आहे. घ्यावं हे पार्सल फोडतो मी. हॅलो फ्रेंड, स्वागत आहे तुमचं या चॅनलवर ज्याचं नाव आहे Mohini Hajare. कशी आहे तुम्ही? होप्स तुम्ही मस्त आणि मजेत असणार आहे. तर एक ताई आहे, त्या मला असं म्हणतात की 100% मला गॅरंटी आहे आणि मी बॉन्डवर लिहून देते की तुझा नवरा हा एक ना एक दिवस पळून जाणारच आहे. तर मला असं वाटते की ताई, जर एखाद्याचा आपण चांगला विचार करत नाही ना, तर वाईट पण करू नका. तो जाणार तो जाणार, पण आतापासूनच तुम्ही माझ्या मनात भीती का भरून देताय? आणि मी तुम्हाला सांगते, मी म्हणजे गॅरंटी घेत नाही, परंतु मी एवढंच तुम्हाला सांगणार आहे की मला माहिती आहे की यावेळेस असं काहीच होणार नाही. कारण आधी आमच्या भांडणाचं मूळ कारण हे होतं की तो मुलांची जबाबदारी घेत नव्हता आणि आमच्याकडे पैसा नव्हता. त्याच्यामुळे पैसा नसला की प्रत्येक घरात वाद होते. आणि माझं मुळात हेच आहे की माझ्या मुलांनी त्या मुलांना त्यांनी आनंदात ठेवलं पाहिजे. मला नाही ठेवलं तर चालेल, परंतु माझ्या मुलांच्या प्रत्येक इच्छा पूर्ण केल्या पाहिजे, ही माझी एक अपेक्षा असते. तर तो आला तेव्हापासून जेवढे काही माझे कोलॅबरेशनचे व्हिडिओ वगैरे होते ना, तर त्याने शूट केलेले आहे. आणि विशेष म्हणजे त्याला ज्या ज्या कोलॅबरेशनमध्ये मी घेतलेला आहे ना, तो व्हिडिओ व्हायरल पण झाला आणि कंपनीने उलट मला एक्स्ट्रा त्याचा चार्ज पे केला, कारण मिलियनच्या वर जर व्ह्यूज गेले व्हिडिओला तर त्याचे आम्हाला एक्स्ट्रा चार्ज मिळत असतो. तर उलट तो आल्यामुळे माझा फायदा झाला. तो जेवढ्या दिवस होता ना तेवढ्या दिवस माझे व्हिडिओ शूट करण्यापासून तर त्या व्हिडिओला कंटेनच मी त्याला आता तुम्ही तर म्हणताच माझा कंटेनच माझा नवरा आहे, तर माझ्या नवऱ्यालाच मी कंटेन बनवलं होतं आणि त्याच्यासमोरच मी सर्व व्हिडिओ शूट केले आणि त्याने पण मला हेल्प केली. आणि त्याला माझं आधीपासून हेच सांगणं आहे की मी जर एकटी कमवू शकते तर विचार कर, तू मला जो थोडासा जरी सपोर्ट केला माझ्या कोलॅबरेशनच्या व्हिडिओमध्ये शूट करण्यासाठी किंवा कंटेंटसाठी, तर आपण दोघं मिळून खूप काही कमवू शकतो, खूप काही करू शकतो. आणि आपल्याला दुसऱ्यांसाठी नाही तर आपल्या मुलांसाठीच करायचं.
आणि आहे.
आता एवढी मी कॅपेबल झालेली आहे. तुम्हाला मला एकच गोष्ट सांगायची आहे, 10 वेळा ते सांगायची गरज नाही आहे की माझ्या नवऱ्याचा जेवढा महिन्याचा पगार आहे तेवढे मी एका कोलॅबरेशनचे घेते. मग तुम्ही हे विचार करा की मी डेलीला कोलॅबरेशन करते. बस मला एवढंच सांगायचं आहे की आधीची परिस्थिती खूप वेगळी होती आणि आत्ताची परिस्थिती खूप वेगळी झालेली आहे.
आणि बरं आहे ना, मी जर माझ्या प्रगतीमुळे, माझ्या पैशामुळे माझा नवरा खेचून आला असेल आणि काय म्हणतात तर माझ्या मुलांना बापाचं प्रेम भेटत असेल, माझा संसार सुखानं होत असेल, तर मला ते चांगलंच वाटणार आहे. तर आज आम्ही सकाळपासून तुम्हाला सांगते, हा व्हिडिओ 2 तारखेचा आहे. तर त्या दिवशी मला वाटते 3 ते 4 व्हिडिओ आम्ही. मेरा तोहफा तू कर ले कबूल, माफ कर दे हुई मुझसे भूल. समजलं का तुम्हाला? बायको म्हणतात आम्हाला. <laughs> कसं आहे झाड?
चांगलं आहे.
वाहत नका लावू.
ते काय आहे ते जाम आहे.
जाम नाही आहे ना वा, फुलं आहेत ना. तर बघा किती सुंदर झाड आहे. कितीचं असेल?
कितीचं आहे?
फक्त 460 रुपयाचं.
मस्त आहे.
मस्त आहे ना? तर बघा माझ्या घरात ना फॉलो हे फ्लॉवर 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 नव्हते हो.
फ्लॉवर.
तर बघा किती सुंदर आहे. बघा फुलं बघा किती ओरिजिनल दिसतात एकदम. आणि हे बघा, आणि सर्व सर्व ओरिजिनल आहे आणि खूप सुंदर दिसते जेव्हा तुम्ही याला ठेवाल ना असं. बघा किती सुंदर दिसणार आहे. ओके, तर तुम्हाला सुद्धा हे असं पाहिजे असेल तर फक्त कॉमेंट बॉक्समध्ये तुम्ही पीपी टाईप करा, मी डायरेक्ट तुम्हाला लिंक देणार आहे. ओके, आणि फेसबुकला जर बघत असाल तर कमेंट बॉक्स चेक करा. बाय. तर ते आले तसे जो काही खर्च वगैरे आहे तो त्यांचाच असतो. आणि मुलं सहज बोलले की फन पांडा म्हणजे काय, फन पांडा कोणता पांडा आहे तो उडायचा की काय, तिथं जायचं आहे. आणि ते आले तसे मुलांना कुठंतरी फिरायला घेऊन जात होते, ज्याची मला अपेक्षा होती तो असा तो वागलेला आहे. मग फन पांडामध्ये गेलो, तिथं तिकीट एका व्यक्तीचं होतं 750 रुपये आणि स्वराला आणि स्वराजला खेळायचं होतं तर दोघांचं 1500 रुपये तिकीट आणि बाकीचा खर्च म्हणजे 2400-2500 रुपये खर्च आमचा 1 ते 2 तासाचा तिथं झालेला आहे. तर it's okay, पैसा काय आपण कमवून घेऊ, परंतु मुलांच्या चेहऱ्यावरचा जो आनंद असतो ना तो कोणालाच कमावता येत नाही, बरोबर ना. तर इथं फायनली आम्ही पोहोचलेला, तुम्ही बघू शकता. ते आले तेव्हापासून आज सकाळपासून मी कोलॅबरेशनचे 4 ते 5 व्हिडिओ केले होते. सकाळी उठल्याबरोबर जे प्रोडक्ट आलं होतं त्याचा पण व्हिडिओ करायचा होता. तर सगळ्यात अगोदर मी एक रॅक आली होती त्याचा व्हिडिओ केला होता, जे मी कमेंट टॅग प्रोडक्टमध्ये टाकणार आहे. खूप छान अशी रॅक आहे ज्याच्यामध्ये तुम्ही बाथरूमजवळ तुमचे सामान वगैरे ठेवू शकता. त्याच्यानंतर मी दुसरा व्हिडिओ लाईटचा केला होता, म्हणजे आपल्या कपाटात वगैरे अंधार असतो ना, तर त्याच्यामुळे खूप छान असा लाईट पडतो. त्याच्यानंतर एक व्हिडिओ मी बॉडी लोशनचा केला होता, प्लिकचा. त्याच्यानंतर कॅलस रिमूव्हरचा केला आणि एक कुंडी आली होती त्याचा केला. आणि त्याच्यानंतर आम्ही इथं फिरायला गेलो. म्हणजे तुम्ही विचार करा, नवरा जर एका बाईच्या मागं खंबीर उभा असेल ना तर ती बाई खूप प्रगती करू शकते. तशी तर मी कॅपेबल आहे, सर्व काही व्यवस्थित करत आहे. ते नव्हते तरी पण माझे कोलॅबरेशन येत होते आणि मी ते हँडल करतच होती. काय कुणास ठाऊक, आज नवरा म्हणे तू भरपूर कामं करू करू थकली असेल, चल तू इथं मसाज करून घे. आणि त्याने मला मसाज करायला लावली आणि खरंच इथं मला खूप छान वाटलं. बस एका स्त्रीला एकच पाहिजे असते की ते तिच्या नवऱ्याने तिचा आदर करावा, तिचं ऐकावे. आणि कोणतीच बायको नवऱ्याला वाईट सांगत नसते संसार जोडण्यासाठी आणि बचत करण्यासाठी. आणि नवरा कामं करावे एवढंच तिचं सांगणं असते, बाकी काहीच नाही. ते जर नवऱ्याने ऐकलं ना, प्रत्येक संसार सुखी होऊ शकतो. तर फायनली याचं तिकीट होतं 1500 रुपये दोघांचं खेळायचं. आणि स्वरा आणि स्वराजने तर भरपूर एन्जॉय केलेला आहे. तुम्ही बघू शकता स्वरा स्वराज किती खेळत होते. ॲक्च्युली हे म्हणजे सॉफ्ट टॉईज होते इथं आणि तिथं उड्या मारा, खेळा, काही पण होतं. आणि ते मला पण म्हणत होते, तुला जर खेळायचं असेल तर तुझं पण तिकीट काढतो. पण म्हटलं नाही, नको बाबा, लहान मुलांसारखं मला ते खेळता येणार नाही. इथं तुम्हाला जायचं असलं ना तर मग खूप छान असे म्हणजे आपल्याला सॉक्स देतात आणि ते घेऊनच खेळावं लागते. आणि स्वरा बघा किती छान उड्या मारत होती. इथं उड्या मारल्या तिने. आणि त्याच्यानंतर अजून एक तो पूल होता ना, तर ते पुलावरून आपण उडी घ्यायची आणि डायरेक्ट इथं पडतो. मी तर घाबरलीच होती, परंतु इथं सर्व सॉफ्ट आणि मस्त होतं आणि ते आजूबाजूचे आहेत ना ते पण लक्ष ठेवत होते. परंतु स्वरा आणि स्वराज जेव्हा खेळत होते ना तेव्हा मला पण माझा मोह आवरला नाही आणि मी पण खेळायला भिडलेली आहे, तुम्ही बघू शकता. परंतु माझ्या पायात ना सॉक्स नव्हते, त्याच्यामुळे ते बोलत होते की तुम्ही खेळू नका, पडणार वगैरे.
घ्या गणेशजी लवकर, मी उड्या मारतो तिथे जाऊन. बरोबर घे जा.
तर तुझ्या नवऱ्याने दारू सोडली का असे मला सर्वजण विचारत होते. तर हो, त्याने दारू सोडलेली आहे, कारण त्याला पण दिसलेलं आहे की आपली बायको आता प्रगती करत आहे, आपण जर आता हिला सपोर्ट केला नाही तर पुढेही आपल्याला ओळखणारच नाही.
सॉक्स आहे म्हणून सरळ पडत माहिती आहे का?
त्याच्यामुळं <clears throat> जर गोष्टी सुधरत असेल आणि माझ्या एका एका गोष्टी मागाने शांत बसण्याने जर संसार जुळत असेल तर मी नक्कीच तो जुळवून घेणार आहे.
सॉक्स दिलेले आहेत मागे पडली याच्यावर उडी मारतो याच्यावर.
बाकी जे लोक म्हणतात की आज ना उद्या तुम्ही भांडणार आहे, वेगळे होणार आहे, तर बेस्ट ऑफ लक. मी देवाला हे प्रार्थना करते की तुमचा शब्द तुमच्या तोंडातच राहो, एवढीच मी देवाचरणी प्रार्थना करेन, याच्यावर मी काही करेन नाही. आणि तुम्ही बघत राहा, म्हणजे ज्या दिवशी जो डे येईल ना त्या दिवशी तुम्हाला बोलायला बरं, एवढंच मला सांगायचं आहे. बाकी निगेटिव्ह लोकांकडे मी लक्ष देत नाही आणि ज्या कमेंट असे वाटतं की उत्तर द्यावं लागेल त्यांना उत्तर देणं साहजिकच आहे. मग काय इथं गणेशजी पण भिडले खेळायला. गणेशजी, मी, स्वरा, स्वराज आम्ही सगळेजण खेळलो. त्याच्यानंतर एक हे दोरी होती, याच्यावर पण लटकायचं होतं आणि खरं 700 ते 800 रुपये गेले, परंतु मुलांना मनसोक्त आनंद भेटला खेळायला. त्याच्यानंतर आम्ही निघालेलो आहोत तिथून. कात्रज आंबेगाव कुठंतरी ते कोणतं तरी हे आहे तिथं होतं हे. तर फायनली आम्ही निघालेलो आहे. मुलांनी 1 ते 1.5 तास मस्तपैकी एन्जॉय केलेला आहे. नंतर घरी जाण्यासाठी निघालो होतो. तुम्ही बघू शकता हे ना ते शिवसृष्टीच्या जवळच फ्लाईंग पांडा आहे, तिथं आम्ही गेलेलो होतो. आता इथं मला नाव येत नाही, आंबेगाव असं काहीतरी आहे. ज्यांना कोणाला माहिती असेल ते कॉमेंट बॉक्समध्ये मला नक्की सांगा. नंतर आम्ही चौपाटीवर आलो. गणेशजी तर बोलले मला काहीच खायचं नाही, मला बाहेरचं सूट होत नाही, मला घरी गेल्यानंतर पिठलं आणि पोळी करून देशील. परंतु मी पाणीपुरी घेतली होती. मग गणेशजीने मस्तपैकी पाणीपुरी खाल्ली, मी पण पाणीपुरी खाल्ली. मुलांनी चायनीज वगैरे खाल्लं. घरी आल्यानंतर मुलांनी चायनीज खाल्लं होतं, तर मुलं तर झोपली. मस्तपैकी पिठलं केलं आणि चपात्या केल्या. मी जोपर्यंत पिठलं आणि चपात्या करत होती ना तोपर्यंत स्वरा झोपलेली आहे, कारण तिची सकाळची शाळा असते. परंतु स्वराज जागी होता, कारण स्वराजचं असं आहे मी झोपल्याशिवाय तो कधी झोपत नाही. तर गणेशजी इथं त्याच्यासोबत खेळत होते आणि स्वरा लवकर दमते, कारण तिला क्लास, ट्युशन, शाळा, त्याच्यामुळे ती लवकर दमते. तर बाहेरूनच ते चायनीज आणि अजून काहीतरी खाल्लं होतं आणि ती बोलली मम्मा मला जेवण करायचं नाही आहे, तर ती झोपली होती. तर तिच्या अंगावर वगैरे मी टाकून दिलेलं आहे. तर असं आमचा संसार सुरू आहे. बाकी तुमचं काय मत आहे ते कॉमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि गणेशजी पण त्यांचं मत आता तुम्हाला सांगणारच आहे.
तुम्ही बघू शकता. तर स्वरा झोपली, मी स्वयंपाक वगैरे केला. नंतर गणेशजी, स्वराज आणि मी आम्ही मस्तपैकी जेवण केलं. आणि जेवण केल्यानंतर गणेशजीला मी विचारलं की तुम्ही एवढ्या दिवस कसे राहिले? सकाळपासून उत्तर विचारायचं राहिलं, तर आता व्हिडिओ डी एंड करायचा आहे, तर विचारून घेतो. सांगा ना.
काय सांगू सांग.
ते बाई म्हणते मी लिहून देतो, हा पुन्हा तुला सोडून जाणार आहे आणि तू रडत पळत आम्हाला पुन्हा सांगणार आहे, मी बॉन्ड पेपरवर लिहून देतो म्हणे, लिहून.
कुठे यायचं म्हणा बॉन्ड घ्यायला विचार करते.
इकडे पाहून बोला ना, ते मोबाईल ठेवून द्या असं वाटते मला थोड्या वेळ.
तिला विचार कुठे यायचं म्हणा बॉन्ड घ्यायला.
हां.
साक्षीदार आम्ही आणतो दोन आणि तो आहे दोन साक्षीदार आण, नोटरी करू म्हणा बॉन्डची.
बरं, दारू सोडली का तुम्ही आता?
तेच 24 घंटे पित असतो मी. तुला माहीत,
घ्या मै शपथ घ्या. बरं जाऊ द्या ते, एवढ्या दिवस तुम्ही कसे राहिले ते सांगा.
तुला दिस कसे राहिलो.
आम्हाला सोडून म्हणजे कसे राहिले, कधी असं वाटलं नाही का, आठवण आली नाही काय?
वा, आठवण तर रोजच येते.
हां, मग?
मग काय,
मग काय?
तुमच्यावर पूर्णपूर्ण लक्ष असते माझ्या, हे तुम्हाला माहीत आहे ना.
हं,
आणि तुम्ही काही माझ्यापासून जास्त दूर नाही आहे.
हं. मग आता कधी जाणार आम्हाला सोडून?
कधी काय जाणार आहे, काय जाणार,
मग आता थांबायचे आहेत भांडणं की अजून पुढे करायचे आहेत?
सोडून जाणार म्हणजे गेलतो का मी कुठं, मेलतो का?
नाही, मग आता दी एंड आहे का या भांडणाचं इथं?
सर्वनाश झाला त्या भांडणाचा, बोंबट स्वा झालं काम.
हं, हं, हं.
ठीक आहे,
कसं वाटलं मग यावेळेस?
मस्त वाटलं.
हं. झालं का मय डोकं शांत झालं की तुमचं डोकं शांत झालं?
दोघांची डोक्यावर बरफाटा उपसून घेतला माझा.
हं.
तुळशी तुळशी
बरं, मायात काही बदल दिसला का पहिल्यापेक्षा ते सांगा.
वा वा,
हां, इमानदारीनं बोला ना.
हो ना.
हां, काय बदल दिसला?
जे आपण गरम येणं विचार करत जाऊ ते थंड्यानं विचार करून जर दोघांचे सल्ला एकमेकाला घेऊन जर ॲडजस्टमेंट केलं तर आपण लय कुठच्या कुठं जाऊ शकतो.
हं.
हे कॅमेऱ्यासमोर सांगू राहिलो तुले, पहिली सांगितलं.
हां, म्हणजे तुमचं म्हणणं आहे की मी तुमचं ऐकत नाही.
ऐकायचं नाही आहे विषय, सांगू राहिलो मी तिले.
हां, हां.
दोघांच्या सहमतीनं सल्ल्यानं जर चाललं तुला की अजून चेंजेस होऊ शकते त्यातून.
हं, हं. म्या लय प्रगती केली ना पण.
मन नाही म्हणलो का मी?
हं. हां, मग एका बाईचं ते म्हणणं आहे की हा तुझ्याकडे फक्त तुझी प्रगती आणि पैसे बघून परत आलेला आहे.
बाप,
याच्यावर तुमचं काय मत आहे?
कोणते पैसे घेतले म्हणतात, कोणते पैसे दिले तुम्हाला?
दिले नाही म्हणा, पण याच्यावर तुमचं काय मत आहे?
बरं, तुले मायात काय फरक वाटला सांग.
हां,
काय फरक वाटला?
एवढं वाटत आहे की ड्रिंक वगैरे नाही करत आहे तुम्ही. मी मोबाईल गिफ्ट दिला आणि तुम्हाला, ते दाखवा ना.
हा,
सांगा ना, बायकोनं मोबाईल गिफ्ट दिला म्हणा.
हा, हे बायकोनं मोबाईल गिफ्ट.
आयफोन दिला तोही.
iPhone 16 Pro.
16 नाही आहे, एवढं मोठेपणा नका सांगू, 13 आहे.
13 Pro.
एवढे मोठेपणा नका सांगू. जेवढं पचते तेवढंच खायचं माणसानं, जास्त नाही खायचं. तर असा होता आजचा आमचा व्हिडिओ. हा 2 तारखेचा व्हिडिओ आहे जो आज अपलोड केलेला आहे. प्रमोशन व्हिडिओमुळे इकडे दुर्लक्ष होत आहे. जसा वेळ मिळेल तसा अपलोड करण्याचा प्रयत्न करेल. बाकी तुमचं मत काय आहे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तुम्हाला माझे मुलं, माझे नवरा, माझं मत कसं वाटलं ते कमेंट बॉक्समध्ये मात्र सांगायला विसरू नका. आणि पुढील व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. आणि आजच्या व्हिडिओमध्ये जेवढे काही प्रोडक्ट होते ना ते फ्लिपकार्टचे आहेत. खूप छान तिथं सध्या डील चालू आहे. तर टॅग प्रोडक्टमध्ये मी प्रोडक्ट टॅग करत असते, तिथून क्लिक करून तुम्ही खरेदी करू शकता. Thank you so much video पाहण्यासाठी. श्री स्वामी समर्थ.